गाजाची गरज राहणार नाही. हा, हे जर खाल्लं कायम ते जवान राहणार. तुझा धंदा दाबून चालणार, मजबूत गिराईक येणार, पैसा, गाडी, मोटार, कार, भरपूर पैसा कमवणार. मग आपण दोघं पकड रे बाबल्या. बस एवढंच काम राहणार.
मी नाही खाणार, मी आई साहेबला देते.
तुझ्या पायात होईना माझ्या कानपटीत. तुला दिलं, तू खाय, मी चाललो.
लका, कधी नाही महालामध्ये नासका आली का तू?
काय?
आणि या आम्रफळ तुला कोणी दिलं?
साधू महाराज.
मग जा, त्या साधू महाराजला दरबारामध्ये घेऊन ये.
साधू महाराज.
तुमने पुकारा.
साधू महाराज.
बोला महाराज.
हे काय आहे?
ये तो हमारे कुटिया में बहुत लगाड़ेले, वो कच्ची कैरी है बापू.
कच्ची कैरी आहे?
वो हमारे कुटिया में है ना.
तुमच्या कुटियामध्ये?
बहुत झाड़े लगाड़ेले उसको.
मग मी आता तुझ्या कुटियामध्ये जातो आणि दोन पोते कैऱ्या तोडून आणतो.
वो अभी नहीं आते ना बाबा.
कवा येतात?
वो भाद्रपद के महीने में बहुत आते वो फल. हाँ, वो फल वही वही टाइम को आते ना दादा.
हे आम्रफळ आहे, तुझ्याजवळ कसं आलं?
तुम मारोगे तो नहीं ना मेरे को?
नाही मारणार.
खा तेरी अम्मा की शपथ. ए बापू, ए बापू, क्या कर रहा तू?
मी तुला राजा दिसतो, कोण दिसतो का रे?
ऐसा है यार, राजा भी बदल जाता बापू.
खरं सांग, तुझ्याजवळ कसं आलं?
तुम क्या कर रहे हो?
हे काय आहे तुझं?